राजा तू तू म्हणून राजा. अतुल शिंदे, हॅलो. जेवण? हो, झालं माझं जेवण आता. तुमचं? अमोल बोल बोला. जेवण झालं का? हो, आता जेवण झालं. आता करणार. अच्छा, लाईट गेली. माझं नेमकंच जेवण झालं आता.
झोप बाबू.
श्रेया शिंदे, हाय. हॅलो ताई, नमस्कार. झालं जेवण? Like done, thank you Shreya ताई. First like done. पागल वहिनी, जेवण झाले का? हो दादा, आताच जेवण झालं. सोमनाथ दादा, हो झालं. तुझं झालं का? हो ताई, आताच झालं माझं, नेमकंच जेवण झालं. अरे बाप, काय घरात गरम आहे निकिता?
खिडकी उघडते.
नको.
घे तुला जायचं.
ते मग हे असं होऊन जाईल ना, हे उघडावं लागतं. जाऊ दे.
नाही झोपायचं वाटतं तुला, आहे ना? हा पिल्लू.
तुला बुचक्या लागते आता, कसं झोपन तू? मग काय चाललंय अजून?
मस्त ना.
काय नाही, मस्त आराम. गायत्री आली होती का? नाही, गायत्री नाही. आता नेमकीच तर आली मी, एक मिनिट झाला आत्ताशी घेऊन. चला सोमनाथ दादा, अमोल दादा, लाईक डन करा फास्ट, म्हणजे आणखी लोकांपर्यंत लाईव्ह जाईल आपलं. सोमनाथ दादा, लाईक डन करा. अमोल दादा, तुम्ही पण लाईक डन करा. गेली काय मग कुठं? बरं बरं. काय करतोय तो?
मग जालन्याला गेल्या पाळणा सोबत घेऊन जाणार आहे का तुम्ही?
हा का? काय नाही सासू
आणि तिथं पण पाळणा,
हा.
तिथं पाळणा.
काय म्हणे?
हं?
आहे कोणाचं?
मग बाकी सगळ्यांचं जेवण झालं का? चला लाईक डन करा फास्ट. तो विषय काय मला तसं म्हणला, तू का बोलली नाही त्याला? तुला माहीत आहे ना मी मिस्टर असले की मी लाईव्हला नाही येत. कोणता विषय श्रेयाताई? मला नाही कळालं तुम्ही काय म्हटल्या. हो मला माहिती आहे तुमचे मिस्टर भाऊजी घरी असले की तुम्ही लाईव्हला येत नाहीत. कोणता विशाल? मग काय काम चालू आहे? आराम. हो आताच काम आवरले सगळे, आराम. लाईक डन करा फास्ट. एका जणाने लाईक डन करेल, स्क्रीनला डबल टॅप करा, लाईक होतं मग. कोणता विशाल म्हटला तुम्हाला? मला नाही माहिती, नाही तर मग मी बघितलं नसेल बहुतेक. मला माहिती आहे ना भाऊजी घरी असले की तुम्ही येत नाही. बरं बरं करतो. ओके ठीक आहे, चालन करा.
काय
हं? सेम.
एकच मिनिट बघू नका. मी नाही बघत. नो इंटरेस्ट करून टाकते तरी येतोच व्हिडिओ.
रिपोर्ट करायचं मग नाही. पण सेम पाय ना मागं रेड. हा थंबनेल ना
सेम सेम. काय करायचं हिला? झालं नाही व्हिडिओ.
इथं उलट नाही, तिचा नाही झाला व्हिडिओ तो आणखी.
रिव्ह्यू व्ह्यू सगळं.
हा पण सेम माझ्या याचं सारखं थंबनेल वगैरे सगळं बनवलं ना.
हा.
ते दोन पोरा
हम्म. बोला, बोलते ते. गायत्री आली की तिला सांगा मी आलो होतो आणि आता मी जाणार आहे. मी आता एक तासाने येतो. मी कंपनीत आलो आहे. तिला थांबायला सांग. ओके ठीक आहे सोमनाथ दादा सांगते. विशाल फुके मला काय म्हणला की श्रेया लय भाव खाती म्हणून. हो, कालच्या लाईव्हला का? हो, श्रेया लय भाव खाती म्हणे असं बोलत होते ते. मेसेजचा रिप्लाय देत नाही असं काहीतरी म्हणत होते ते. सॉरी बरं का, ते इग्नोर केलं मी तेवढं. सोमनाथ नाही तर इन्स्टावरती मेसेज करा असं सांग. ओके ठीक आहे चालेल. हो, काल आहे ना ते होते ना लाईव्हला म्हणून मी त्याला काही बोललेच नाही जास्त विशाल फुकेला. पण तो कॉमेडी मधून म्हणत होता, असं सिरियस नाही बोलला तो. तो मजा करत होता श्रेया, ते असं सिरियस नाही बोलला. तर तो सिरियस काही बोलला असता तर मग मी बोलले असते त्याला. Vilas Gaikwad hello.
पिलू झोप ना, मला ऊन होतं वरती पण धुवायला बघते. लय चटके लागते.
Good morning Sonali, good morning. Good morning कसलं आता, गुड आफ्टरनून आलं ना, बारा वाजून गेले. अमोल बोला, बोलतेच आहे मी. जेवण झालं का? हो सोनाली ताई, झालं माझं जेवण. तुमचं? एवढंच जेवण झालं आणि लाईव्हला या म्हटलं थोडा वेळ आता. मला तुझा हा आवडतो ड्रेस. घेऊन टाक काय घातला. लाईक thank you Sonali ताई लाईक डन केल्याबद्दल. श्रेयाताई तुम्ही गेल्या का?
काय चालू आहे, काय चालू आहे?
हम्म हम्म.
हा
कार्यक्रम चालू आहे काही?
हो, आरामशीर.
हम्म हम्म हम्म. तुमचं नाव काय आहे? सोनाली ताई, माझं नाव प्रियंका. अच्छा तुम्ही तुझा मोबाईल दाखव इकडं. हॉटस्पॉट कनेक्ट केलास ना? पांडुबाई हॅलो. मी अजून जेवण नाही केलं. अच्छा, माझं झालं आज लवकर झालं. माझं लेट असतं पण आज लवकर केलं. लाईव्हला आलं कसं एखाद्या वेळेस जास्त वेळ होऊन जातो ना, म्हणून म्हटलं करून घ्यावं जेवण.
हम्म?
मी दोन वाजता जेवते. असं का? लय उशिरा जेवता तुम्ही. अगं पण मी दाजीला तसं म्हणले आणि नंतर बोलायचं होतं, पण मिस्टर आले त्यामुळे मी लगेच कट झाले. हो हो, कळालं मला ते, कारण तुम्ही अगोदर सांगून ठेवलेलं आहे ना की मी नाही आले तर समजायचं की दाजी येतील म्हणून. हो, तुम्ही बोलले त्यांना तसं आणि मग नंतर त्याचा मेसेज आलता विशालचा की श्रेयाताई लय भाव खाता म्हणे, बोलत नाहीत म्हणे, असं म्हणे ते. पण तो मस्करीमध्ये म्हणे आणि त्यांनी हसायचे इमोजी पाठवले, त्यामुळे मग मी काही एवढं बोलले नाही त्यांना. ऋषिकेश हॅलो. सोनाली, तुमचं गाव कोणतं आहे? तर माझं गाव अ, Buldhana. Sheila Rani like done, thank you. Amol, बरं बाय, जेवण करून बोलू. ओके ठीक आहे, बाय अमोल दादा. सोनाली ताई, माझं गाव बुलढाणा आहे. जिल्हा बुलढाणा, तालुका मेहकर. बुलढाणा हो. तुम्ही? बालाजी केंद्रे, घ्या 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 चहा. तुझ्या इतक्या दिवसापासून हे बारा हजारच आहे का?
हा.
वाढत नाहीत का? काहीच नाहीत वाढत?
वाढायला काहीच नाही त्याच्यामुळे.
हंश लाईव्ह खामगाव नांदेड करतं का? जेवण झालं का ताई? हो शिला राणी, झालं माझं जेवण. तेल खामगाव देश बुलढाणा. अच्छा. जेवण केलं का दीदी? हंश लाईव्ह हो दादा, झालं माझं जेवण. तुमचं? आता जेवण झालं आणि म्हटलं लाईव्ह लाईव्ह थोडंसं.
आहे. काय म्हणली तू? कॉल आलता मला. हो म्हटलं कणी तुम्ही तसं म्हणे दाजींना तुम्ही तसं म्हटल्या आणि तुम्ही गेल्या वाटतं मग. मग तेव्हा तो म्हणे श्रेयाताई लय भाव खाता म्हणे, बोलत नाहीत म्हणे, असं काहीतरी बोलला तो आणि हसायचे इमोजी टाकले होते त्यांनी. त्याच्यामुळं मग मी त्याला काही बोलले नाही. मग त्यांनी मस्करी केली होती, त्याच्यामुळे मग मी काही बोलले नाही त्याला एवढं. इग्नोर केलं मग आणि मी पण चालले गेले मग तेच बोलत होते. ओम श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ सोनाली ताई. शिवदास आहे मी. हो शिवदास दादा बोला. जय श्रीराम. जय श्रीराम दादा. किधर देख रहा भाई? अरे लेट लय गरमी होती बाई. गेली परत. काही काही पोरींच्या कसं असतं माहिती का, आयडीला झिरो पोस्ट असत्या आणि ते अकाउंट प्रायव्हेट राहतं. म्हणजे त्यांना करायचं काय असतं तर काय माहिती. पोस्ट काहीच नसते आणि अकाउंट काढलं तर
ते थोडं कलर आणला किती.
भडक आहे का? बरं वाटतंय का असं एवढं हे वाटत नाही. सेटिंग चेंज करो, मेसेज कैसे करे? काय सोनाली ताई काय म्हटलं तुम्ही? सेटिंग चेंज करू. ते बिनफालतू लोक येत राहतात ना, त्यामुळं ऑनली सबस्क्रायबर केलं मी सेटिंग. मग पिल्ले लहानपणी याच्यासारखं होत दिसायला. ओके हो. Reel clips hello. हे बघ, याचा असंच तोंड होतं पिल्ल्याचं, आता चेहरा बदलला त्याचा.
हम्म.
आली बाई. बाय बाय ताई, ऑफिस चालू आहे माझे. ओके सोनाली ताई, बाय. तुला काय करायचं, माझं फ्रेंड आहे.
असं तेल लावायचं. हं. करून ठेव. तुला आवडतं संध्याकाळी करायचं. समजलं का? नाही.
लाईक करा सर्वांनी. हो, सर्वांनी लाईक करा फास्ट. लाईक करा सर्वांनी, चांगले कमेंट करा, ताईला सपोर्ट करा. हो, गव्हर्नमेंट जॉबला आहे मी ताई. अच्छा, कुठला जॉब, म्हणजे कोणत्या याला आहे? पप्पाचा फोन आहे.
उचल.
हॅलो. मीच आहे, बोल ना. काय नाही, बसले. हा. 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 हम्म. हो ना. हा. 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 हम्म. हो ना. हो.
म्हणजे गावाकडे का इथेच आहे?
हम्म.
गावाकडे का?
इथंच आहे घाटीला बिटला वाटून ते. सनम तेरी कसम हो हो हो. किती छोटा होता बारका. हे बाय, बारक्याचा डबल कॉपी. फक्त एवढं आहे की त्याला केस होते आणि याला केस नाही.
तेव्हा
हे बाय, बारकं ते सारखंच होतं दिसायला.
आम्ही मोठे म्हणून आम्ही वरती बसलो, तू छोटा आहे, तू खाली.
हम्म हम्म. हे बाय, फक्त एवढं आहे की याला बरोबर केस असला असता हा तर दिसला असता पिल्ल्यासारखे.
बाई, मला नुसतं कुचकं लागतंय कालपासून.
हे बाय, पिल्ल्याचे जरा जास्त जाड होतं का याच्यापेक्षा? का व्हिडिओ मध्ये असं दिसतं, हा बी जाडात दिसतो बारकं.
हम्म. कोण फोन करायला काय कालपासून?
कोण लक्ष करतंय माहिती तुझं? मेरा मुन्ना बडा सलोना है. चल बाई, मी जाते आता, बाय. भेटू आता थोड्या वेळाने नंतर. एवढं.